हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माझं नाव माझा परिचय देतो अगोदर. माझं नाव प्रेमसिंग अ, रेकनोत, रायनार पासोडी, पोस्ट भारत, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी इथं अं, पो डॉक्टर पोटे साहेबांच्या शेतामध्ये यासाठी पद्धत अ, कशी ते करतात हे बघण्यासाठी मी आलो होतो आणि ते पाहून मी सुद्धा थक्क झालेलो आहे. बघा, त्यांनी हा जो एस आर टीचा पद्धत त्यांनी अवलंबली आहे त्याचा मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतोय ना, तर त्यांनी असं केलेलं आहे. म्हणजे हा क्षेत्र त्यांचा जवळपास दोन ते पावणे दोन एकर आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी कपाशी आणि आंतरपीक तूरसुद्धा त्यांनी तिच्या आपलं मका आणि तूरचं आंतरपीक त्यांनी घेतलेलं आहे. आणि त्यांनी असं घेतलेलं आहे, त्यांना खाली दाखवा, ते सरांनी इथं दोन तास पहिले जुने होते, इथं दोन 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 आणि त्याच हिशोबाने त्यांनी जमिनीची हलवलं न करता, हात न लावता, अं, त्याच्या मधामध्ये अं, ठिबकची नळी न हलवता पूर्ण असं त्यांनी इथं लागवड केलेली आहे. आणि ज साईडला मकाचं आणि तुरीचं हे सुद्धा आहे. एक नंबर असा त्यांचा मकावर आलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की दोन दोन जे आहे याचं खत आणि गांडूळ याचं जमिनीत तयार होतो. त्यांनी नागेटी रोटर चार वर्षापासून हात पण लावला नाही. आणि सर ह्या त्यांच्या दोन एकरामध्ये हा अडुसष्ट झिरो दो हा वाण टोकापर्यंत त्याचे दाणे भरलेले आहे. आणि त्याचं मी पून सुद्धा तुम्हाला दाखवतोय की ह्या एकशे नव्वदच्या वरच येणार कन्फर्म, कारण अशी कणीस मी कधीच पाहिले नाही माझ्या भागात पण. मी एवढं मका लागवड होते पण तरी पण असं कणीस नाही बघितलं. आणि अशी लागवड सुद्धा ही खतरनाक लागवड त्यांनी इथं केलेली आहे. बघू शकता त्यांचं लागवडीचं पद्धत यासाठी. आणि त्याच्यामध्ये तुरीचं औषध होते त्यांच्या अगोदर, हलवलं न करता कशाला हात पण त्यांनी लावलेला नाहीये. हे बघा, नाही दाखवा. हे बघा, ह्या वरात त्यांची अगोदर तूर होती, त्याच्यानंतर त्यांनी हा मका घेतला आणि त्याच्यानंतर कशाला नळी न गोळा करता काही न हात करता त्यांनी इथं दोन दोन तास मका त्याच्या दोन्हीच्या मधात त्यांनी लावलेला आहे. म्हणजे याला खर्च झिरो मशागत खर्च काही न खर्च करता बघा तुम्ही, लोकांचा रोटर मारून अं, माल निघणार नाही तो पण त्यांची मका कमीत कमी अं, दोन अडीच फूट तर होऊन जाणार. म्हणजे बघा तुम्ही किती डेव्हलप यांनी मनापासून केलेलं यासाठी पद्धत ही शेतकऱ्यांनी सगळ्या अं, विचार करून एक केला पाहिजे. कारण याच्यात काय होतं, गांडूळ जीवाणू सूक्ष्म जीवाणू सगळे जिवंत राहतात. शेणखत सुद्धा टाकलं नाही त्यांनी. आणि त्यांची जमीन थोडी कोरडवाहू आहे तरी माल एवढा जबरदस्त आलेला आहे की पाहण्यासारखा आहे. तुम्ही डॉक्टर पोटे साहेब वलसा वालसा यांच्या शेताला तुम्ही आवर्जून भेट द्या आणि बघा इथं कसं त्यांचं त्यांनी डेव्हलप केलेला प्लॉट, त्यांचा कपाशी आहे, त्यांची तुरी पण बघितली मी, तुरी पण एक नंबर पाहण्यासारखी आहे. तुरी म्हणजे त्यांचा झिरो मशागत खर्च पण अजून त्यांनी खताचा सुद्धा डोस दिलेला नाही आहे आणि त्याला फवारणी सुद्धा ती कोणतीच केलेली नाही. तूर म्हणजे तूर, मका म्हणजे मका आणि कपाशी म्हणजे कपाशी. तुम्हाला चला तुम्हाला त्यांचा पून दाखवतो मी. हे बघा, आम्ही पोटे साहेबांच्या पुंजाजवळ आलेलो आहे मक्काचा, पावणे दोन दोन एकरची मक्का. हे बघा त्यांचे प्रत्येक कणीस बघा, अडुसष्ट झिरो दोनची वराठी आहे. हे मी तिथं काढून नेलं होतं. हे बघा, प्रत्येक कणीस हा असा सारखा भरलेला आहे आणि शेवट टोका पण त्याची दाणे आहे. हे बघा, हे बघा, कोणता पण कणीस घ्या सेम. जे विचार करा तुम्ही, नव्वद क्विंटलच्या वर पावणे दोन दोन एकराच्या वर जाणार. आणि त्याच्या मागं माणसं नाही करणारी कोणी, त्यांची दोन्ही मुलं बाहेर कामाला आहे, म्हणजे काहीतरी कामं करतात ती कंपनीत, सिजंटा कंपनी वगैरे. पण त्यांच्या मागे एवढी शेती असून यासाठी मध्ये त्यांनी एकटे मान माणसं असून सुद्धा एवढं डेव्हलप त्यांनी केलेलं आहे. बघा, विचार करा, हा कणीस बघा, हा कणीस कधी सापडणार नाही बघा. म्हणजे विचार करा, हा पुंजावरून त्यांचा आवरेज किती निघेल. म्हणजे यासाठी पद्धत न फक्त दुसऱ्या पद्धतीने एवढं उत्पन्न यायला शक्यच आहे.
आपल्या आता या एस आर टी पद्धतीनं जे मका घेतलेली आहे दादा आपण, बरोबर आहे?
हा हो
आता या ठिकाणी तुम्ही आपली मक्याची परत जी नवीन लागवड केलेली आहे ती पण पाहिलेली आहे आणि आपण पूर्वी जी मका घेतलेली होती त्याचा गंज आता आज तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी बघू लागले, बरोबर आहे?
हो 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 डोळ्यानं बघितलाय. हो
आता आपल्याला एकरी ॲव्हरेज किती निघू शकतात आता या याच्यातून?
सर, आता एकरी ॲव्हरेज म्हणलं तर चाळीस क्विंटलच्या आसपास तर निघायलाच पाहिजे, कारण अशी मका जबरदस्त जमलेली आहे. आणि ही ही वाण सुद्धा अडुसष्ट झिरो दोन, त्यांचा पूर्ण दुसरा बघितला मी, पस्तीस चोवीस व्हरायटी होती, तो पण एक एकरातला प्लॉट आहे, तो पण त्यांचा पन्नास साठ क्विंटल आरामानं निघणार. आणि जमीन कोरडवाहू आहे विशेष म्हणून.
आता आपली जमीन कोरडवाहू असून अत्यंत खडकाळ जमीन असून सुद्धा आपल्याला जर चाळीस पन्नास क्विंटल जर ॲव्हरेज येत असेल तर एस आर टी पद्धत ही फाय शेतकऱ्यांच्या खूप फायद्याची आहे असं तुम्हाला वाटतं?
हो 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 खर्च पण नाही, फायद्याची पण आहे. आणि शेणखत याची गरज सुद्धा नाही, जीवाणू जिवंत असतात, गांडूळ पण जिवंत असतात आणि कुठलीही आंतरमशागत करायची गरज नाही, खर्च पण नाही. ठिबक नका, हात नका लावू. मी बघितलं, तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला कळेल की डॉक्टर पोटे साहेब शेती कशी करतात म्हणून. एका नंबर शेती त्यांची करतात. आणि समोरचा मी बघितला त्या लोकांचा आणि त्यांचा बघितला, जमीन आसमानचा फरक पडला त्याच्यामध्ये. हे बघा, पून बघू शकता तुम्ही,
अशा हा प्रकारचा आपला हा दीड ते पावणे दोन क्विंटल आपले एकरमधील
बघा पून फार मोठा लागलेला आहे. पून पावणे दोन दोन एकराचा पून आहे फक्त.
हा
हा शंभरला पण टच होऊ शकतो सर, उंच बघून.
शंभर क्विंटल होऊ शकतो.
हो, विशेष नाही,
आता आपल्याला तर शेतकऱ्याला कसं आहे, आता जेवढं होईल तेवढं आपल्याला कमीच प- आहे का नाही?
आपल्याला अनुभव म्हणून आपण बोलतो.
हा, अशा प्रकारचा आपला हा दीड पावणे दोन एकरामधील हा मक्याचा पुंज आहे. आणि आपल्या इथं जे प्रमुख पाहुणे आज रोजी आलेले आहे, आता त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की जवळपास नव्वद ते शंभर क्विंटल आपल्याला या मक्याचा ॲव्हरेज येऊ शकतं.
सारखे सारखे कणीस आहे, एक सारखे नव्वद ते शंभर क्विंटल निघालाच पाहिजे. असं कणीस नाही हो सर कुठं यासाठी पद्धतमध्ये. एकच नंबर कणीस असे निघलेले, झिरो खर्चातून, किमान खर्च याला, जास्त खर्चच नाही आहे.
धन्यवाद दादा. आता तुम्ही एवढ एवढ्या दुरून या ठिकाणी आलात, आमच्या शेतीला भेट दिली, आमची एस आर टी शेती बघून आपल्याला आनंद झाला.
नमस्कार, एकदम आनंद झाला सर. मी पण अशीच पद्धतीने शेती करणार. माझ्या एक माझ्याकडे सोळा एकर शेती आहे. मला फार आवडलं सर. हे खर्च शून्य मशागतातून विशेष राहिला नाही. एकच नंबर सर. चला या भेट.
धन्यवाद दादा.